वडील आणि मुलांचे नाते हे नेहमीच खूप खास असते. लहान मुलांना त्यांच्या बाबांबरोबर बाईकवरून किंवा कारमधून खूप फिरायला आवडते. पण हल्ली अनेक जण मुलांना गाडीमध्ये बसवून त्यांच्याबरोबर रील्स बनवताना दिसतात. सध्या अशाच एका प्रकारचा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जे पाहून अनेक युजर्स तीव्र संताप व्यक्त करताना दिसत आहेत. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती कार चालवत असून त्यावेळी त्यानं त्याच्या मांडीवर लहान मुलीला बसवलं आहे. यावेळी ती चिमुकली झोपल्याचे दिसत आहे आणि नंतर पुढे ती तिच्या बाबांबरोबर मस्ती करत असल्याचेही दिसत आहे. यावेळी कार चालकाचं लक्ष समोर नसून त्याच्या मुलीकडेच आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावरील लोक त्या व्यक्तीला ट्रोल करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, बाबा आणि मुलीचे प्रेम पाहायला छान दिसते, परंतु समोरून एखाद्या गाडीशी टक्कर आणि त्यानंतर एअरबॅग तैनात झाल्यास बाळाची कवटी 320 किलोमीटर प्रति तास 6 ते 8 इंच वेगाने माणसाच्या बरगड्यांमध्ये जाऊ शकते आणि दोघांचाही तात्काळ मृत्यू होऊ शकतो. भारतीय पालकांनी कठोर वास्तव तपासण्याची गरज आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट करताना दिसत आहेत. एका युजरने लिहिले, हे खूप बेजबाबदार आहे. दुसऱ्या युजरने लिहिले, खराब निर्णय. आणखी एका युजरने लिहिले की, मी दुसऱ्या आणि तिसऱ्या निरीक्षणाशी पूर्णपणे सहमत आहे. तुम्ही देखील आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.